महाराज की, याडी मर्यामा माई की, महान तपस्वी रामराव महाराज की, महानायक वसंतराव नायक की, नायक काशीनाथ भिया की। अरे असे कसे देत नाही, असे कसे देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आमच्या मागण्या पूर्ण करा। तमाम या हिंगोली जिल्ह्यातील तांड्या तांड्यातून आलेले सगळे आमच्या माता भगिनी, नायक, कारभारी, डाये साळे, सगाशे, गणगोत, हे विचारपीठे बेठे जको आपणे समाजेर आदरणीय महाराज बाबूसिंगजी राठोड महाराज और साथोसाथ हमार विधान परिषदेर आमदार आपले राजेश भाऊ राठोड, विशेष आजी आपणा विधानसभा आपले आमदार तुषार भाऊ राठोड, हमार आकाश भाऊ बीडी चव्हाण साहेब, समाधान भाऊ, आजी देवी देवीदास भाऊ आणि सारी मान्यवर मंडळी आणि सारी आपण आम्हाला जो हरिहा माजी खासदार हरिभाऊ राठोड आंगे बेटे जरूर दखा कोण तो सेना मारो जय सेवालाल। मग मराठी आणि गोरमाटी दोन भाषा बोलूचू का तो आता पत्रकार लोक आम्हाला म्हणून समजणं जरुरीच आहे। मार याडियो, मार भाईयो, मार बहनों, आज या ठिकाणी संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातील तांड्या तांड्यातून आपला हा समाज फार मोठ्या संख्येने इथे जमा झालेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र बघत आहे की मागील पंधरा ते वीस दिवसापासून फक्त हिंगोली नव्हे तर बीडमध्ये, जालन्यामध्ये, उमरखेडमध्ये, किनवटमध्ये अशा चाळीस गावामध्ये लाखोच्या संख्येने हा बंजारा समाज आता जागा झालेला आहे। आणि या जागा होण्यामागचं एकच कारण आहे की हा गोर बंजारा समाज मुळात आदिवासी आहे, आदिवासी राहील आणि आदिवासीचा आम्हाला आरक्षण हवाय। आज किती लोक फक्त आम्हाला प्रश्न विचारतात प्रश्न विचारतात की हैदराबाद गॅजेटचं झालं तेव्हा तुम्ही जागे झाले का? मला या लोकांना उत्तर द्यायचं आहे की हैदराबाद गॅजेटमुळे आम्ही जागे झालेलो नाही, लक्षात घ्या। अरे याच्या आधी आमच्या पूर्वजांपासून ही मागणी आम्ही मागत आलो, पण इथलं षडयंत्रकारी सरकार, इथलं धोकाधडी करणारं सरकार आतापर्यंत आमच्या लोकांसोबत धोकाधडी केलेली आहे, म्हणून आमची मागणी आतापर्यंत प्रलंबित आहे। मला फक्त एक सांगायचं आहे शासनाला, जर तुम्ही मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या आधारे जर तुम्ही त्यांना आरक्षण देत असाल तर हा गोर बंजारा समाज देखील हैदराबाद गॅजेटमध्ये एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे आठ पेज क्रमांक चोवीस वर ॲबोरिजिनल ट्राईब म्हणजे आदिम जमातीमध्ये हा समाज आहे याची नोंद त्या हैदराबाद गॅजेटमध्ये आहे। आणि मला या शासनाला सांगायचं आहे की तुम्ही एकाला सख्या आईची वागणूक द्याल आणि आम्हाला जर मावशीची वागणूक द्याल तर हा समाज कधी सहन करून घेणार नाही, लक्षात ठेवा. मला या इथले जे काही रनिंग आमदार आहेत ते मुटकुळे साहेब असतील, बांगर साहेब असतील, नवघरे साहेब असतील किंवा खासदार नागेश आष्टीकर असतील, यांना मला सांगायचं आहे, अख्ख्या महाराष्ट्रातून चाळीस ते पंचेचाळीस आमदार लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला, सहा ते सात खासदार लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला. या हिंगोली जिल्ह्यातल्या आमदारांना भीती वाटते काय? मला प्रश्न आहे. अहो, या हिंगोली जिल्ह्यातल्या पालकमंत्री झिरवळ साहेबांनी आपल्याला समर्थन दिले. हरिभाऊ साहेब, त्यांनी सांगितलं की आमच्या एस टी मूळ एस टी आरक्षणाला धक्का लागत नसेल तर बिलकुल आमची हरकत नाही. पण या मुटकुळेंना मला सांगायचं आहे, या बांगर साहेबांना मला सांगायचं आहे, या नवघरे मला सांगायचं आहे की तुम्हाला भीती कशी वाटते? लक्षात घ्या, आमच्या मतांवर तुम्ही आमदार झालेला लक्षात घ्या. आणि तुम्ही बी हे गोरमाटी हो, हे गोरमाटी समाजने मन केरचरे कतराक दण येंडे नाही जगवाचो अंग अंग करचो. अब તમારા आमदार તમને ना कहा पाठिंबा दे रो कोणी, जरा माथेनी भोजन घालो. म्हणून अहो झिरवळ साहेब जर पाठिंबा देऊ शकतात तर बांगर साहेब तुम्ही कुठे लपून बसलात? मला मुटकुळे साहेबांना सांगायचंय तुम्ही कुठे लपून बसलात? मला नवघरे साहेबांना सांगायचंय तुम्ही कुठे लपून बसलात? मला आष्टीकर साहेबांना सांगायचं आहे की तुम्ही कुठे लपून बसलात? खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे दात वेगळे असं आमच्या समाजासोबत तुम्ही करू नका. मारी अडियो भाई वेडो मला तमेन केरसा, अरे आपले समाज हजारो पिढी बर्बाद हेगी, साटा तोड तोडन, रोडेर काम कर करन, खोदेर काम कर करन, दुसरे बाय ढोली करन आपण पिढी चलेगी. आपले बेडबेटाना जर साटा तोडे ती बचारविया, आपले बेडबेटाना जर बिल्डिंगेर काम करे ती बचारविया, आपले बेडबेटाना जर आपले केरी बाय ढोली करे ती बचारविया, तो ही मोको हाते ती जाय देर छेडी ध्यान रखाडो. आपण आपण गोरबाई कचा एक घडी सो घडी मारायचा आणि घडी डगर गी तो पिढी डगर जा, ध्यान रखाडो. अब जर या वेळेला जर आपण आरक्षण मिळवून नाही दिलं आपल्या बांधवांना तर येणारा समाज, येणारी पिढी आम्हाला कदापि माफ करणार नाही. म्हणून इथे आमदार तुषार भाऊ सत्ताधारी आमदार आहेत, आपले बाबूसिंग महाराज सत्तेमध्ये आहेत, त्यांची जबाबदारी फार मोठ्या प्रमाणात आहे की साहेब आमचं रडगाणं तुमच्या समोर देखील आम्ही मांडतोय, तुम्ही शासनामध्ये आहात, तुम्ही सत्तेमध्ये आहात, आमची मागणी पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्यावर जास्त आहे. संजय भाऊ राठोडला देखील मी सांगतो की तुम्ही सत्तेमध्ये आहात, आमची मागणी सरकार दरबारी मागून तुम्ही पूर्ण करावी ही जबाबदारी समाजाच्या नात्याने तुमच्या खांद्यावर जास्त आहे. ही या जबाबदारी आपल्याला झटकून चालणार नाही. म्हणून माझ्या बंधूंना आणि भगिनींना मला सांगायचं आहे, इथल्या पत्रकार बांधवांना मला सांगायचं आहे की फक्त गॅजेटचा आम्ही आधार घेत नाही. अहो अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन्न पर्यंत गुन्हेगारी जमात म्हणून आम्हाला या शासनाने ठप्पा मारला आहे. अरे अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन्न आपण आदिवासी होते ते सगळ्या दुनियाला माहित आहे. अजून आम्हाला पुरावा मागताय तुम्ही. मला तुम्हाला सांगायचं एवढंच नव्हे तर एकोणीसशे एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेमध्ये आमचा समाज हा आदिवासी आहे. एवढंच नव्हे तर सीपी बेरार एकोणीसशे पन्नास मध्ये आमचा समाज आदिवासी आहे. एवढे सगळे पुरावे आहेत. बापट आयोगाने शिफारस केलेली आहे, अग्रवाल आयोगाने शिफारस केलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकूर कमिशन जे पाच तरतुदी लागतात, पाच अटी लागतात, ते आमचा समाज पूर्ण करतोय. त्याच्या सगळ्यात महत्वाची म्हणजे प्रिमिटिव्ह ट्रेट्स मध्ये आदिम जमातीचे लक्षण. अहो आज बी हा समाज शिकार करून खाणारा समाज आहे, आज बी हा समाज सळई करून खाणारा समाज आहे. म्हणून हे आदिम जमातीचे लक्षण आहे. जॉग्राफिकल आयसोलेशन, आमचे तांडे आज बी गावापासून वेगळे आहेत. शायनेस टू कॉन्टॅक्ट, आमच्या माता भगिनी आज बी दुसऱ्यांची बोलणारा लाजतात, आमचा समाज लाजतो. आज बी ते आमची वेगळी संस्कृती आहे. डिस्टिंक्शन कल्चर बघा आमच्या माता भगिनीकडे, यांची वेशभूषा बघा वेगळी आहे, आमची होळी वेगळी आहे, आमची दिवाळी वेगळी आहे, आमचा दसरा वेगळा आहे, आमचं लग्न वेगळं आहे, सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. आमचं खानपान वेगळं आहे, आमचं जगणं वागणं बोलणं खाणं पिणं सगळ्या दुनियापेक्षा वेगळे आहेत. म्हणून या भारत देशाला, या महाराष्ट्राला मला ठणकावून सांगायचं आहे की एवढ्या सगळ्या गोष्टी आम्ही पूर्ण करतो, तुम्ही आम्हाला एस टी आरक्षण दिलंच पाहिजे, लक्षात घ्या. या सरकारला सांगतो, ही कुणाची बापाची जागीरदारी नाही की आम्हाला तुम्ही रोखू शकणार. अरे हिंगोली हिंगोली तो झांकी है, अभी तो मुंबई बाकी है. हिंगोली तो झांकी है, अभी तो मुंबई बाकी है. म्हणून हे आंदोलन फक्त हिंगोली पुरता नाही, हे आंदोलन फक्त नांदेड पुरता नाही, यवतमाळ पुरता नाही, हे आंदोलन मुंबईपर्यंत जाईल. आणि महाराष्ट्र शासनाने आम्हाला शिफारस दिली पाहिजे आणि शिफारस दिल्यानंतर हे आंदोलन आम्ही दिल्लीपर्यंत पोहोचवू आणि या मानवांना आम्ही न्याय मिळवून देण्याचं काम करू. म्हणून या सगळ्यांना मला म्हणायचं आहे, मारे याडियो भाईयो बहिणो, या शासनाला मला सांगायचं आहे, हे एस टी आरक्षण मिळवण्यासाठी आमच्या चार तरुणांनी बलिदान दिलं, ते शहीद झालेले आहेत. आणि मग तमनेन केरचं जे चार आपले तरुण बेटबेटा मरगे वनूरो बलिदान वाया जायदेर चने हार्दर काढो, वनूर यारी बापेर सोगनच तमनेन जर तम आबा गच्च बेटे तो हार्दर काढो. अरे केर बेटबेटा मरगेच. आणि वरे सातोसात या ठिकाणी आमचा बंधू, आमचा त्याला छोटा बांगर म्हणतात नाही का, तुमचे बांगर कुठे माहित नाही पण आमचे बांगर इथे आहेत. आणि हा आमचा छोटा बांगर हा सुरेश भाऊ राठोड मागील सात ते आठ दिवसापासून आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्या ठिकाणी अन्न पाणी विना त्या अन्न त्याग करून उपोषण करतोय. आमच्या नामदेव राठोडनी देखील उपोषण केलंय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले जिंतूरचे आमचे बंधू विनोद आडे सुद्धा इथे आलेले आहेत, त्यांनी देखील उपोषण करून संपूर्ण महाराष्ट्राला जागृत करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून माझ्या याडी, माझे भाई, माझे भेनो, म्हणतात केरचा आपले आपण तो जिंदगी चलेगी, पण आपले बेट बेटार भविष्य सारू, आपले समाजाचे भविष्य सारू आपापसेर मतभेद बाजू रखाडो, आपापसेर मतभेद बाजू रखाडो, खेते मार धुऱ्या परे लढाई बाजू रखाडो, आंगळे मार कचरे लढाई बाजू रखाडो, भाई बनतीर लढाई बाजू रखाडो, ग्रामपंचायत लढाई बाजू रखाडो, पक्ष लढाई बाजू रखाडो, संघटना लढाई बाजू रखाडो, फक्त गोर करन एक जागावा ही मुठ्ठी बांधा आणि मुठ्ठी बांधन असो ठोसा मारा की आरक्षण होटच लेनावा वो तराती आपण काम करूया. कारण मार याडी भाई बहिणो, म्हणून या पत्रकार बंधूच्या माध्यमातून माझी या सगळ्यांना विनंती आहे की आपण आमच्या समाजाच्या व्यथा शासनापर्यंत पोहोचवा आणि ह्या मागण्या पूर्ण करून या समाजाला न्याय देण्याचं काम करावं. कारण या समाजाने या इथल्या भारत देशातील लोकांना अन्नधान्य पुरवून पोट भरून या लोकांना जिवंत ठेवण्याचं काम केलंय. आम्ही जे नदली नदली ट्रान्सपोर्ट केलं.